भाग्यश्री थाळीचा झणझणीत स्वाद आता थेट नाशिकमध्ये. उस्मानाबादसह राज्यभर लोकप्रिय झालेले हॉटेल भाग्यश्री आता नाशिककरांसाठी घेऊन येत आहे खास थाळ्यांचा आस्वाद. नवीन शाखा: छत्रपती संभाजी रोड, निलगिरी बाग, चारी नं. ४, मधुरम व यश लॉन्स पाठीमागे, स्वराज्य नगर, नाशिक. भव्य उद्घाटन बुधवार, दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी. वेळ सायंकाळी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत. उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक नागेश मडके यांच्या हस्ते. स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी, तोंडाला पाणी सुटेल अशी मच्छी थाळी आणि खास आकर्षण ढवारा मटन. नाशिककरांनो, स्वादाचा आनंद घ्यायला जरूर या. नाशिक येथील संचालक दत्ताभाऊ दिंडे आणि रोशन गाजरे यांनी सर्व रसिकांना उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
नाशिककरांसाठी अशी उत्तम सोय केलेली आहे. आपल्या एक मळ्यात शाखा आहे, छत्रपती संभाजी रोड, यस लॉन्स, एरियाचं नाव स्वराज्य नगर आहे आणि आपण एकदम निसर्गरम्य आणि शेतामध्ये, आपल्या स्वतःचं शेत आहे, त्या शेतामध्ये आपण चालू करतोय आणि एकदम असे घरगुती जेवणासारखं आणि एकदम बाजरीच्या भाकरी चुलीवरच राहणार आहे, आपल्या भाजी पण चुलीवरच राहणार आहे आणि एकदम उत्तम अशी सोय आपण नाशिककरांसाठी केलेली. क्वालिटी आणि क्वांटिटी हे एक खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडं क्वालिटी आणि क्वांटिटी हे आम्ही याच्यावर जास्त जोर दिलेला आहे, त्याच्यामुळं आमची शाखा चालते. जे आपण पहिल्यापासून अनलिमिटेड देतोय ते आजही देणार आहे, उद्या देणार आहे, कायमचं देणार आहे. मी शाखा क्रमांक 12 ओपन करतोय, तर आपली ओपनिंग 1 तारखेला आहे, दसऱ्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी 4 ते 8चा टायमिंग आहे. भाग्यश्रीचे मालक ओपनिंगला येणार आहे. बाकी प्रमुख पाहुणे पण आपण बोलावले आहे. माझ्या सर्व नाशिककरांना विनंती आहे की एकदा आपल्या शाखेला नक्की भेट द्या.